आता एका महिन्यामध्ये जर सात किलो वजन कमी करायचं आपल्याला आणि आपण ते ठरवून घेतलंय, तर आता त्याच्यासाठी बापरे कोणता डाएट घ्यायचा, कोणत्या एक्सरसाइज करायच्या, काय सोडायचं, काय नाही खायचं, काय खायचं, हा पहिला प्रश्न येतो आपल्यासमोर. डाएट म्हटलं ना की सगळ्यांना असं म्हणजे गैरसमज असतो ना, आता डाएट म्हणजे काय खायचं आणि काय सोडायचं हेच भरपूर जणांना माहिती नसतं. त्याच्यामुळे काय होतं, सात किलोचं टार्गेट असतं ना आपलं, तिथे दोन किलो पण कमी होत नाही. कारण की असं आपण डाएट म्हटलं की अर्धे तर लोक उपाशीच राहतात, तर ते अगदी अगदी चुकीचं आहे. अर्धे तर असे असतात की ज्या गोष्टी खायच्या नाहीत त्या पहिला खाऊन घेतात, त्याच्याने काय होणार आहे आपलं. तर ना मी नेहमी माझ्या चॅनलवरती असं सात्विक diet plan शेअर करत असते ना, म्हणजे आपल्याला बिना खर्चाचं आपल्या घरामध्येच आपण ज्या गोष्टी बनवतोय आपल्याला प्रोटीन, फायबर सगळं काही भेटतं, त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि याच्यामध्ये ना आपल्याला इतका चांगला रिझल्ट भेटतो. मला कमेंट येतात की मॅम तुमचा डाएट घेऊन आम्ही इतकं वजन कमी केलं, तुम-, तुमच्या एक्सरसाइज करून आम्ही आमच्या पोटाची टमी कमी केली. तर खरंच सांगते, इतकं छान वाटतं ना की आपण एवढं नॅचरल पद्धतीचं सांगतोय तर लोकांना ते आवडतं, ते फॉलो करतात आणि त्या पद्धतीने ते केल्याच्या नंतर त्यांचं वेट कमी होतं. तर मी ना आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपण सात्विक जेवण करून किती वजन कमी करू शकतो, सहा सात किलोपर्यंत आपण एका महिन्यामध्ये वजन कमी करू शकतो, ते देखील घरातलं अन्न खाऊन. कोणाला गॅरंटी पण येणार नाही ना, तर नक्कीच आपलं घरातलंच अन्न आपल्याला खायचं नाही, मस्त छान असं फास्ट वजन कमी करायचंय. तर सर्वप्रथम आपल्याला करायचं काय असतंय, डाएट हा विषय आपल्या डोक्यातनं काढून टाकायचा. खरंच सांगते, डाएट हा विषय काढून टाकायचा. मला कोणता डाएट मी घेऊ, मला मी कोणता डाएट फॉलो करू. डाएट हे एक डाएट म्हटलं की पहिले तर आपल्याला एक भीती वाटते, ती भीती आपल्या मनातली काढून टाकायची. डाएट म्हणजे असं काय मोठं काय हे नाही की आता उपाशीच राहावं लागेल का घासपूसच खावं लागेल, असं अजिबातच नाही. डाएट म्हणजे एक सात्विक आहार आपल्याला घ्यायचा असतो, एक पौष्टिक जेवण आपल्याला करायचं असतं, त्याला मेन असं डाएटच बोलू शकतो आपण. पौष्टिक आहार जर आपण खाल्ला ना, छान असं जेवण घरगुती, तोच आपला एक मस्त छान असा डाएट होतो. तर तो कोणता असतो, खूप जणांना वाटेल ना आता काय बाहेरून प्रोटीन आणायचं, बाहेरून फायबर आणायचं, काय करायचं, पैसे खर्च करायचे, अजिबात काहीच करायचं नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण कोणतं जेवण करायचं, कोणती ड्रिंक घ्यायची, मी असे सगळे खूप सारे व्हिडिओ मी बनवलेले आहेतच ऑलरेडी माझ्या चॅनलवरती. आणि ते खूप छान असे लोक म्हणजे बायका आहेत माझ्या मैत्रिणी, सगळ्यांना आवडतात देखील आणि छान त्याच्यावरती कमेंट देखील येतात मला, त्यांना रिझल्ट भेटल्यावर कमेंट तर येणारच. तर आज आहे ना मला मी हा व्हिडिओ बनवायचा मुद्दा फक्त एवढाच होता की आपण वजन कमी करायला घेतलेले, आता मी एक तारीख आले, मी आता एक महिनाभर असा मस्त डाएट घेते आणि पाच सहा सात सात किलोपर्यंत वजन कमी करते. पण डाएट डाएट म्हटलं की टेन्शन, आता काय सोडायचं काय धरायचं, तेच मी तुम्हाला सांगणार आहे की काही सोडायचं नाही आहे, काहीच असं असं खायचं नाही की आपल्याला आपलं वजन वाढवायचं आहे. आपल्याला एक सात्विक आहार खायचा आहे, घरामधलं जेवण खायचं आहे. तर काय खाऊ शकतो आपण? सगळं खाऊ शकतो, जे पण घरामध्ये बनतंय ते खाऊ शकतो. तेच सांगते तुम्हाला आज डिटेलमध्ये. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. स्क्रीनवरती ते कुठे नंबर दिसेल तो नोट पण आहेत माझे. मी योगा टीचर आहे, योगा क्लास आहेत माझे, तर मी योगा पण घेते ऑनलाईन आणि त्याच्यामध्ये योगा, मेडिटेशन, एक्सरसाइज, सगळं वर्कआउट सगळं आणि एका महिन्याचा डाएट प्लॅन पण तुम्हाला मी देते. डाएट प्लॅन म्हणजे सात्विक आहार, आपण कसं खाऊन कसं कमी करू शकतो, कोणता आपण वर्कआउट करून कोणतं कसं वेट फॅट कमी करू शकतो, हेच मी तुम्हाला सांगत असते प्रत्येक वेळेस. तर जर तुम्हाला आवश्यकता आहे, तुमच्याकडनं समजत नाही, तुम्हाला कन्फ्यूज आहात तुम्ही, तुम्हाला पाच सहा किलो सात आठ किलो वजन कमी करायचं, तुम्ही एनी टाईम मला कॉल करू शकता, मी नक्कीच तुमची हेल्प करेन. तर आता आपल्याला काय करायचं, सकाळी उठलेलो आहे आपण, छान आपल्याला काहीच नाही करायचं. आपल्याला ना एक मस्त दोन ग्लास गरम पाणी घ्यायचंय. दोन ग्लास नाही होते, आपल्याला दीड ग्लास पाणी घ्यायचं, काहीच करायचं नाही दुसरं. आता तसं तर मी खूप सारे ड्रिंक सांगत असते, पण आपल्याला जास्त काहीच नकोय ना, म्हणजे अवघड असं काहीच नकोय बनवायचं, असं तसं रेसिपी वगैरे असं काहीच नकोय. मग साधं सरळ काय कर करू शकतो आपण, त्याच्याने आपलं छान वेट कमी होऊ शकतं. तर आपण साधं गरम पाणी तर पिऊ शकतो, हो की नाही? तर आपल्याला उठल्याबरोबर बिना ब्रश केल्याचं खाली पोटाने गरम पाणी प्यायचंय, कोमट पाणी, गरम पाणी. तुम्हाला जेवढं सहन होतंय तेवढं तुम्ही एक दीड ग्लास दोन ग्लास एवढं पाणी प्यायचंय. जबरदस्तीने प्यायचं, जात नाही तरी पण प्यायचंय. दोन ग्लास तरी ॲटलिस्ट प्यायचं उठल्याबरोबर पाणी. याच्याने काय होतं, याच्याने आपल्या चेहऱ्याचा ग्लो वाढतो, आपलं पोट साफ होण्यासाठी, आपल्याला शरीरातली घाण निघण्यासाठी मदत होते. आहे की नाही? साधं सरळ पाणी आहे ना, पण इतके सगळे फायदे आहेत पा गरम पाण्याचे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंफार वर्कआउट करू शकता तुम्ही. चॅनलवरती माझ्या खूप सारे व्हिडिओ असतात वर्कआउटचे, त्यातला एक दोन व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करून ठेवू शकता, काही करू शकता आणि ते रिपीट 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 त्याची कमी कमी पंचवीस मिनटं तुम्ही वर्कआउट करू शकता. जमत नाही आहे तुम्हाला तर तुम्ही एक मस्त चालून यायचं, वॉक करून यायची, रनिंग करून यायचं, जे पण तुम्हाला आवडतं सकाळी तुम्हाला फ्रेश फील होण्यासाठी या गोष्टी करायच्या. आणि एक नाश्त्यामध्ये आपल्याला काय घेऊ घेऊ शकतो आपण आता, काय खायचं हा मेन मुद्दा येतो. सकाळचा नाश्ता खूप मेन असतो आणि खूप जणांना चहा सुटत नाही, चहा लागतोच, तर हा आपण चहा पण घेऊ शकतो, पण एक लिमिट असते चहा घेण्याची. तर आपण पहिले नाश्त्यामध्ये स्प्राऊट घेऊ शकतो, सगळ्या पदार्थ सगळे तुम्ही मटकी, मूग, काळे चणे, व्हाईट चणे, म वटाणे असे सगळे स्प्राऊट घेऊ शकता तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे रोजचे. आज हे बनवलं उद्या ते बनवू शकता, परवा ते. हे पण नाही आवडत तुम्हाला, तुम्ही साधं बेसन चिला बनवू शकता, ओट्सचा चिला बनवू शकता. आपल्या घरामध्ये बेसन पडलेलं असतं, आपल्या घरामध्ये सगळे कडधान्य पडलेले असतात, त्यातलं आपण काहीही बनवू शकतो आपल्या नाश्त्यासाठी.
झालं ना सात्विक नाश्ता आपला. आणि त्याच्यासोबत आपण एक कप चहा घेऊ शकतो. तर दुधाचा घ्यायचा तुम्ही दुधाचा घेऊ शकता, काळा घेतला तर जास्त उत्तम होतं आपल्याला. आणि इथे आता आपला समजा आता हा ठीक आहे नाश्ता झाला, मस्त प्रोटीन भेटलं, फायबर भेटलं आपल्याला. आता आपल्याला दहा साडेदहा वाजता भूक लागली, काय झालं तर तुम्ही इथे कोणतंही फळ खाऊ शकता, कोणतंही फळ तुम्ही घेऊ शकता. नाही फळ आहे तुमच्या घरी, काकडी घेऊ शकता, गाजर घेऊ शकता, याच्यात काहीही तुम्ही घेऊ शकता, थोडं असं घेऊ शकता. आता इथं दुपारच्या जेवणाचा टाइम, आणि हे असं नाही की एक दिवस खायचंय का तुम्हाला भूक लागली ना. आता खूप जण असे करतात ना, डाएट छान करतात, दुपारचं सकाळचा नाश्ता पण घेतात, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, पण मध्ये मध्ये जी क्रेविंग होते ना आपल्याला, त्या टायमाला आपण अशा गोष्टी खाऊन बसतो की त्याच्याने आपलं फॅट वाढतं, कमी नाही होत. तर ते काय खायचं मग आपण, भूक लागली आपल्याला, छोटीशी भूक लागली, तुमच्या फ्रीजमध्ये गा काकडी ती खाऊ शकता, तुम्ही गाजर खाऊ शकता. तुम्हाला जेव्हाही वाटलं ना तेव्हा तुम्ही काकडी गाजर खाऊ शकता, त्याला काही बंधन नाही. त्याच्यामध्ये फायबर जास्त प्रमाणात, पाणी जास्त प्रमाणात आहे, प्रोटीन पण भेटतं आपल्याला, आणि त्याच्यामध्ये हे कॅलरीज खूप कमी असतात, तर त्याच्यामुळे आपण ते खाऊ शकतो, काहीच हरकत नाही. आणि अजून आपल्याला छान वेट कमी होण्यासाठी मदत होते. जेव्हा भूक लागते तेव्हा काकडी गाजर हे घ्यायचं, ठेवायचंच फ्रीजमध्ये आणि ते खायचं एकात एकात असं. तर आता दुपारच्या जेवणामध्ये आपण काय खाऊ शकतो, जी पण घरामध्ये भाजी बनते ती खायची. तुम्ही डाळ बनवताय, भात बनवताय, चपाती बनवताय, सगळं भाकरी बनवताय तर फार उत्तम. तुम्ही आता फक्त दुपारच्या जेवणामध्ये करायचं काय, समजा आता चार चपात्या घेतल्या ना, पहिल्या दिवशी तुम्ही फक्त अर्धीच चपाती कमी करायची, दोन दिवस अर्धी अर्धी चपातीच कमी करायची, तिसऱ्या चौथ्या दिवशीपासून एक चपाती कमी करायची, हप्त्याभरापासून दीड चपात्या कमी करायच्या. असं एक पोर्शन ठेवायचं. भाजीची क्वांटिटी, तुम्ही सलाडची क्वांटिटी, डाळीची क्वांटिटी, नॉनव्हेज खाताय तुम्ही त्याची पण क्वांटिटी तेवढीच ठेवायची. फक्त चपाती आणि भात एवढं लक्षात ठेवायचं की चपाती आणि भात याचं पोर्शन आपल्याला कमी करायचं. खूप चांगला रिझल्ट भेटतो आपल्याला. पोट भरून जेवायचं, बारीक चावून खायचा प्रयत्न करायचा. आजपासूनच सवय लावायची, मी बारीक चावून खाते, इतकं छान डायजेस्ट होतं आपल्याला ते बारीक चावून खाल्लेलं ना, आणि पोट आपलं भरल्यासारखं राहतं जास्त टाइम, कमी आपल्या खा पोटामध्ये अन्न जातं आणि आपल्याला फुल फील होतं, आणि ते मग आपल्याला पाचनक्रिया आपली फास्ट होते, त्याच्याने आपल्याला जास्त मेहनत पण नाही लागत आपल्या पोटाला की ते हा आता मला खूप काम करायचं याच्यावरती गचागचा खाल्लंय, माझं ओव्हर इटिंग झालंय असं पण नाही. ते पोटामध्ये हलायला जागा पाहिजे ना आपल्याला, तर आपण बारीक चावून जर खाल्ला तर हा एक आपला खूप छान फायदा होतो. सवय लावली ना तर सगळ्याच सवयी लागतात आणि चांगल्या सवयी खूप लवकर लागतात, पण आपण प्रयत्न करायला पाहिजे. आता इथे दुपारच्या जेवणाचं झालं तर संध्याकाळी आपण चहा घ्यायचा का, तर तुम्ही घ्यायचं असेल तर ब्लॅक चहा, दुधाचाही घेतला तर काही हरकत नाही. चार पाच वाजता खूप जास्त तुम्हाला क्रेविंग आहे ना त्यांच्यासाठी, जर तुम्ही घेत नाही तर खूप छान, खूप छान. चहा घेणं काही चांगलं नाही शरीरासाठी पण नाही आणि आपल्या वजनासाठी पण नाही. त्याच्यामध्ये साखर तर अजिबातच नको, गूळ घेतला ॲटलीस्ट थोडा बहुत तर चालेल, पण साखर तर अजिबातच नको. आता घरातला आपला सात्विक आहार घ्यायचा आहे तर आपल्याला गोड पदार्थ कमी करायचे, आपल्याला बाहेरचे मैद्याचे पदार्थ कमी करायचे, बाहेरचं जंक फूड आपल्याला खायचं नाही, अशा गोष्टी आपण टाळू शकतो. असं नाही की आपल्याला सगळंच खायचं आणि मग वेट पण कमी होणार असं नसतं ना. आपल्याला सात्विक आहार घ्यायचा आणि वेट कमी करायचं. आपण बाहेरचं जंक फूड, हे मैद्याचे पदार्थ असं काहीच नाही खायचं की जे आपल्या वजन कमी वाढण्यासाठी आपल्याला मदत होते. तर तीन चार वाजता तुम्ही चहा जर घेतलेला आहे तर गुळाचा घेऊ शकता, काळा घेऊ शकता, तुम्ही ते ग्रीन टी घेऊ शकता, इथे मखाने घेऊ शकता, थोडेसे काळे चणे घेऊ शकता. असं काहीतरी छोटं मोठं आपली क्रेविंग असते, ती दुपारची काय एवढी मोठी भूक नसते आपल्याला, तरी आपण मिटू शकतो, हो की नाही. आणि त्याच्यानंतर मग येतो संध्याकाळचा टाईम. तर आपल्याला आपल्या घरामध्ये जे पण आपण बनवतो, डाळ बनवतोय, भाजी बनवतो, चपाती बनवतोय. आता ॲटलीस्ट आपण संध्याकाळ दुपारी भाजी, डाळ, चपाती सगळं खाल्लेलं आहे ना, तर मग संध्याकाळी काय करायचं आपल्यासाठी, आपण जास्त डाळ डाळीचं प्रमाण घ्यायचं, जास्त आपण एखाद दोन गाजर घ्यायचे, डाळीचं प्रमाण जास्त घ्यायचं. जर आपण संध्याकाळी दोन चपात्या खातो तिथे एकच चपाती खायची आपल्याला संध्याकाळी. संध्याकाळचं जेवण आपल्याला अजिबात जास्त लागत नाही, कारण की होतं कसं की आपलं ना बॉडी आहे ना संध्याकाळच्या जसं जसं दिवस माळवत जातो किंवा रात्र होत जाते, आपली बॉडी ना मधले म्हणजे काम करण्यासाठी स्लो मेटाबॉलिझ मेटाबॉलिझम आपला स्लो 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 होत जातो. आणि याच्याने काय होतं मग आपण ते खाल्लेलं आहे, रात्री ओव्हर इटिंग केलेली ना, त्यांनी ते आपलं काम केलेलं नाही ते, त्यांनी आपलं फॅट जमा होण्यासाठी आपल्याला ते वाढवलंय. म्हणून आपल्याला रात्रीचं जेवण आहे ना खूप कमी करायचं असतं. आणि याच्यानी काय होतं आपलं लवकरात लवकर फॅट कमी होतो. आणि सात्विक आहार जर आपण घेतोयच, पण इथे मेन मुद्दा येतो की आपल्याला सकाळी आपण रनिंग वॉकिंग केलेली आहे, आपल्याला छान झोप ही पाहिजे. जर तुम्ही झोपलाच नाही, समजा आता चार घंटे झोपला, बारा वाजे एक वाजायला तुम्ही मोबाईलच बघत राहिले बघत राहिले, सकाळी तुम्हाला पाच वाजता उठायचंय, तर तुमची झोप झाली का नाही, तुमची चिडचिड होणार, तुम्हाला स्ट्रेस होणार, तुम्हाला म्हणजे वेगळं फील होणार, सुस्त सुस्त राहणार. तर आपल्याला आहे ना वजन कमी करताना मेन आपला मुद्दा असतो ना आपली झोप पण कंप्लीट आपल्याला पाहिजे. सात ते आठ तासाची, एवढी तर नसते पण कमीत कमी सात तासाची झोप आपल्याला पाहिजे. सात तासाची जर आपली झोप झाली ना आपलं वेट पण आपल्याला लवकर लवकर कमी होतं. ह्या गोष्टीच आपल्याला लक्षात ठेवायच्या आणि रोजची डेली रुटीन आपल्याला हीच ठेवायची, याच्यामध्ये काही चेंज नाही करायचं. बघा तुमचं एका महिन्याला सात किलो वजन कमी होऊ शकतं. इतका साधा सरळ असतो हा डाएट प्लॅन, तर काहीच कठीण नाही. मी माझ्या स्टुडंटला देखील असाच डाएट प्लॅन देत असते आणि त्यांना खूप आवडतो देखील. तर तुम्हाला पण नक्कीच आवडेल, करून बघा प्रयत्न, काही करायला हरकत नाही. काही आपल्याला उपाशी राहायचं नाही, काही आपल्याला असं काही गोष्टी खायच्या नाहीत की ते आपल्याला आवडत नाहीत. आपल्या घरामध्ये जे पण आपण स्वतः बनवतो तेच आपल्याला खायचं आहे ना, त्याच्यामुळे काही इश्यूच नाही. फक्त एक प्रमाण ठेवायचं, चपाती भात भाताचं एवढं करायचं आणि सगळं खायचं. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. खूप जणांना मला कमेंट येत राहतात की आम्ही काय खायचं काय नाही आणि कसं फॅट. आता इथे मी अजून एक व्हिडिओ बनवणार आहे की फॅट वजन तर कमी झालंय पण फॅट आमचे तसेच आहेत, स्किन लटकली, त्याच्यावरती आम्ही काय करायला पाहिजे त्याचा नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो नोट करायला विसरू नका, कारण की तुमच्याकडनं होत नाही तर मी तुम्हाला नक्कीच मदत करेल की तुम्ही कोणत्या पद्धतीने डाएट घेऊन कोणत्या पद्धतीने वर्कआउट करून तुम्ही फास्ट वजन कमी करू शकता. तर तुम्हाला आवश्यकता आहे तर तुम्ही नक्कीच नोट करून घ्या नंबर आणि मला एनी टाईम कॉल करू शकता. हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला, कारण की माझ्या चॅनलवरती मी असे डेली वेगवेगळ्या पद्धतीचे डाएट प्लॅनची व्हिडिओ, वर्कआउटची व्हिडिओ सगळं काही घेऊन येते. असे सोप्या सोप्या रेसिपी आपण घरामधल्याच बनवून त्या कशा खायच्या असतात, अशा छान छान ड्रिंक घेऊन येत असते की आपल्याला ते वजन कमी करण्यासाठी मदत होतात. तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला नक्की चॅनलचा फायदा देखील होणार आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.